बंधू भगिनी या राष्ट्राचे निर्माते आहोत. या ठिकाणी सर्वांनी मोठ्याने माझ्या मागे घोषणा द्यायची.
सगळ्याची तुम्ही परीक्षा घ्या ना, आमदाराची घ्या, खासदाराच्या. सर, दरवर्षी जर कलेक्टरची परीक्षा घ्यायची असेल तर चालेल का दरवर्षी?
शिक्षक उद्ध्वस्त.
शिक्षकांना जे ऑनलाईन कामामध्ये गुंतवून ठेवलं जातंय, अन्यथा ग्रामीण भागातील शाळा बंद व्हायला वेळ लागणार नाही.
शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं जिल्ह्यामध्ये आमच्या शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष अप्पाराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सव्वीस शिक्षक संघटनाची समन्वय समिती स्थापन करून हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये आम्ही सामूहिक रजा टाकून आज मोर्चासाठी वाडी वस्ती तांड्यावरील सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा पहिला प्रश्न असा आहे की टी ए टीची परीक्षा रद्द झाली पाहिजे. टी ए टीची परीक्षा आम्ही सर्वजण परीक्षा पास होऊन या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा आमची परीक्षा घेण्याचं कारण नाही. जर आमच्या परीक्षा घ्यायच्या असतील तर मंत्र्याची परीक्षा झाली पाहिजे, आमदारांची परीक्षा झाली पाहिजे, खासदाराची परीक्षा झाली पाहिजे, या देशाच्या पंतप्रधानाची सुद्धा परीक्षा झाली पाहिजे.
मला हे सांगा आता, मग तुम्ही विद्यार्थ्याची वर्षाला परीक्षा घेता, परीक्षेला विरोध आहे का कशाला नेमका तुमचा विरोध आहे?
आमचा परीक्षेला विरोध नाही. शासनानं जे चुकीचं धोरण घेतलेलं आहे, आम्ही परीक्षा देऊन पास होऊन इथं आलेलो आहोत. एकदा विद्यार्थी दहावीची परीक्षा पास झाल्यावर त्याची रिपीट परीक्षा घेणं म्हणजे मागल्या परीक्षेवर अविश्वास निर्माण करणं, आणि म्हणून आमची परीक्षा आम्ही देऊन पास झालेलो आहोत. आमच्या हजार परीक्षा घेतल्या तरी हरकत नाही, परंतु आमच्याच परीक्षा का? मला म्हणायचं आहे कलेक्टरची परीक्षा पुन्हा घ्या, डेप्टी कलेक्टरची घ्या, तहसीलदारची घ्या, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची घ्या, शिक्षण अधिकाऱ्याची घ्या, आणि त्यांची परीक्षा झाल्यानंतर आमचे बांधव सुद्धा हजारोच्या संख्येने परीक्षा देतील.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून संपूर्ण शंभर टक्के शाळा बंद करण्याचं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे. आणि आमची प्रमुख मागणी या ठिकाणी जे टी ई टी परीक्षा सर्व शिक्षकासाठी जे म्हणजे अनिवार्य केलेलं आहे, ती त्यासाठी शासनानं हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी. त्याचबरोबर संच मान्यतेचा जो निर्णय झालेला आहे त्यामुळे आज खेडोपाड्यातल्या वाडी वस्ती तांड्यावरच्या शाळा या बंद पडत आहेत, तरी संच मान्यतेसाठी सुद्धा शासनाने वेगळा निर्णय घेऊन त्या ठिकाणी पटसंख्या कमी होत आहे त्याचा विचार करून त्या ठिकाणी पुनर्विचार करावा. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना आहे, वस्ती शाळेवरील शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, अशा अनेक प्रश्नासाठी या ठिकाणी आज हे आंदोलन उभारलेलं आहे. आणि या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्यातील बहुतांश शिक्षक संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि नक्कीच शासनाला आमच्या या रास्त मागण्याचा विचार करावा लागेल, एवढं मी या ठिकाणी बोलून थांबतो.
मागण्या या मागण्या आमच्या जर मान्य नाही झाल्या तर नक्कीच या ठिकाणी बेमुदत आम्हाला शाळा बंद ठेवाव्या लागतील आणि शासनाला आमच्या प्रश्नाची दखल घेतल्याशिवाय आम्ही शासनाचा पिछा सोडणार नाही. या ठिकाणी मी एवढं बोलू इच्छितो.